उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विशेष निधीतून तसेच माजी नगरसेविका कोपरी पाचपाखाडी मालती रमाकांत पाटील व विभाग संघटक रमाकांत पाटील यांच्या सततच्या प्रयत्नाने कोपरी गाव येथील कोपरी ग्रामस्थ क्रीडांगण येथील विविध स्थापत्य कामे व सुशोभीकरणाच्या कामांचा भूमिपूजन सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला होता. सदर सोहळ्याचं उद्घाटनाच्या प्रसंगी ठाणे उपशहर प्रमुख प्रकाश कोटवाणी, माजी नगरसेविका शर्मिला गायकवाड, गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील, हबप सखाराम महाराज इंदोरे, सचिव प्रकाश खांडेकर, महिला विभाग समन्वयक यमुना म्हात्रे, विभाग प्रमुख प्रशांत पाटील,
1000 पर किलोवॅट खर्च धरून सपोज तर ठीक आहे.
विभाग प्रमुख प्रशांत पाटील, विभाग प्रमुख संतोष बोडके, महिला विभाग प्रमुख निर्मला काळे, स्वप्नील लांडगे, सचिन टिबरवाल, मंगेश भोईर, रुपेश पाटील, संतोष पांचाळ, कुणाल पाटील, तेजस दळवी, महिला शाखा प्रमुख सुषमा दिवेकर, रुपाली मेस्त्री, नीलम रामाणे, त्याचबरोबर वर्षा भोसले, बळीराम पाटील, प्रमोद भोपी, शरद पाटील यांसह अनेक पदाधिकारी व कोपरी गावातील शेकडो नागरिक व खेळाडू येथे उपस्थित होते.
इथे इथे सांग कसं काय करता ऍक्टिंग कर तू जरा. काय करणार, काम काय गेल्या अनेक वर्षापासून, गेले शेकडो वर्षापासून हे कोपरी गावातील ग्रामस्थ मैदान खऱ्या अर्थाने आमच्या गावाच्या मालकीचे होते, परंतु हे काही काही कारणावश फॉरेस्टच्या अंडरमध्ये गेल्यानंतर माननीय या महाराष्ट्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब त्यांनी हे आम्हाला रिझर्वेशन करून दिल्यानंतर अनेक स्थापत्य कामे या ठिकाणी केली गेली. परंतु काही पाहता अनेक अनधिकृत प्रकारची वाहने पावसाळ्यात इतर दिवशी सुद्धा इथे पार्किंग होतात आणि त्यामुळे लहान लहान मुलांना सुट्टीच्या दिवशी इथे क्रिकेट खेळता येत नाही. याचे या अनुषंगाने विचार करून नगरसेवक मालती पाटील, नगरसेवक शर्मिला पिंगुळकर, शर्मिलाताई असतील, नगरसेवक नम्रताताई असेल, या सगळ्यांनी विचार करून यावर उपाययोजनासाठी मग शिंदे साहेबांना एक विनंती केली आणि शिंदे साहेबांना आम्हाला या ठिकाणी विशेष निधी उपलब्ध करून दिली. आणि ते विशेष निधीतून हे जे मैदान आहे त्याला नगरसेवक मालती पाटील यांनी आणि सगळ्यांनी सांगितलेलं आहे कशा प्रकारे सुशोभीकरण होणार आहे. परंतु या सर्वांवर अंकुश घालण्यासाठी या ठिकाणी आज आपण सुशोभीकरणाचा कार्यक्रम घेतलेला आहे.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. सन्माननीय महाराष्ट्राचे जे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या निधीतून मला असं वाटतंय की आज अनेक ठिकाणी कामं चालू आहेत. नगरसेवक कालावधी हा संपलेला असताना देखील कामांना कुठे विश्रांती मिळालेली नाहीये. आज मला खूप अभिमान वाटतंय की साहेबांचा निधी आज मला वाटतं सगळे नगरसेवक आम्ही पुरेपूर, म्हणजे फक्त नुसतं ठाण्यातच नाही तर पूर्ण महाराष्ट्रात आज कामं चालू आहेत. आणि मला असं वाटतं कोपरी भागात आजचं जे माझं काम आहे हे माझं सांगायला म्हणजे मला असं वाटतं शिंदे साहेबांनी खूप एक मला असं वाटतं एक तथास्तु हा हात ठेवलेला आहे आणि प्रत्येक कामाला जी पण कामाची मागणी करतो त्या कामाला आम्हाला प्राधान्य दिलेलं आहे. हे मैदान मला असं वाटतं एकमेव मैदान असं जवळ गावकीचं आहे, तिथे मुलं मला वाटतं सगळ्या प्रकारचे खेळ या मैदानात खेळले जातात, अनेक प्रकारचे कार्यक्रम या मैदानात होत असतात. परंतु इथे आजूबाजूला जे बसण्यासाठी जे सिनियर सिटीजन आहेत त्यांना बसण्यासाठी जी व्यवस्था पाहिजे होती ते आज तिथे बैठक व्यवस्था होऊन त्याच्यावरती एक शेड येणार आहे. कारण का जर ऊन असेल, पाऊस असेल, काही असेल तर तिथे सिनियर सिटीजन जाऊन बसू शकतो. त्याचप्रमाणे इथे एक मला असं वाटतं 2 वर्षापूर्वी आपण स्टेज बांधलेलं आहे. या स्टेजच्या इथे देखील रॅलिंग वगैरे बांधून त्याचं देखील सुशोभीकरण, तिथे देखील अत्यावश्यक जी कामं आहेत ती कामं त्या स्टेजवरती होणार आहेत. मैदानात मला असं वाटतं की रस्त्यावरती असल्यामुळे, जॉईन असल्यामुळे आणि गाव जवळ असल्यामुळे अनधिकृतरित्या इथे गाड्या लागल्या जातात आणि त्याच्यामुळे मुलांना जिथे खेळायला पाहिजे ते खेळता येत नाही. अनेक कार्यक्रम करताना अनेक वेळेला अडचण येतात. एखाद्या वेळेला एखादी गाडी जर काढायची असेल तर त्या त्या व्यक्तीला शोधण्यासाठी मला असं वाटतं 1-2 तास फुकट जातात आमच्या आणि बऱ्याच मुलांना खेळण्यामध्ये व्यत्यय येतो. तर अशा वेळण्यासाठी किंवा त्याच्यावरती आळा घालण्यासाठी हे जे मैदान आहे त्याच्या बाजूला आम्ही एक छोटंसं रॅलिंग टाकू का जेणेकरून गाडी आतमध्ये येणार नाही आणि एक छोटीशी एंट्री ठेवू का तिकडनं मुलांना तिथे येण्यासाठी प्रवेशद्वार असेल, रस्ता असेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मुलांना डे नाईट कधीही इथे खेळता येईल.
माझा नमस्कार. आज आपल्या कोपरी प्रभागामधून सन्माननीय आपल्या मालती वहिनी आणि रमाकांत दादा यांनी आज कोपरी गावामध्ये जे मैदानाचा कोपरी गाववाल्यांचा जो पाठपुरावा होता मालती वहिनींकडे आणि त्यांनी ज्या पद्धतीने हे कोपरी गावातील मैदान सर्व ह्या कोपरीकरांना मिळवून दिलेलं आहे.
आत्ताच आपल्या लाडक्या नगरसेवक साहेबांनी यांनी सांगितलं की पुष्कळ कामं आम्ही केली आणि ते खरंच करतात, त्याबद्दल दुमत नाहीच आहे. पण मला आता या तुमच्या माध्यमात एक त्यांना विनंती करायची की आपले उपमुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्रीच ते, उपमुख्यमंत्री कसे मुख्यमंत्री मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जास्त काम करतात. तर मला एवढंच म्हणणं आहे, इतर ठिकाणी सुद्धा जशी भवनं बांधली आहेत कोणाच्या समाजाची, तसंच एक मला आगरी कोळ्यांचं एक भवन बांधावं अशी मी त्यांना या आपल्या माध्यमातून विनंती करून.